नमस्कार, आज आपण घरगुती पद्धतीने पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे तांदूळ बासमती किंवा बिर्याणीचे तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर भाजीपाले, बटाटो एक, टमाटो, कांदा, बीन आणि हिरवी मिरची असं भाजीपाला तांदूळ मस्त धुवून घ्यायचे. त्यानंतर गॅस पेटवून कुकर ठेवायचा. कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल टाकण्याच्या नंतर तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे टाकून झाले की कापलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा टाकून झाल्यानंतर मिरची टाकून घ्यायची. मिरची चांगल्या प्रकारे तेलात तळू द्यायची. बारीक कुटलेला लसूण टाकून घ्यायचा. लसूण टाकून त्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आणि सगळे पदार्थ मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये कापलेले भाजीपाला जे एक बटाटो आहे, बीन आहे, त्याचबरोबर कापलेला टमाटो आहे, टमाटोसोबत वाटाणे आहेत, हे सगळे एक एक करून कुकरमध्ये टाकून घ्यायचे आणि टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्याच्यानंतर थोडासा मसाला वेगवेगळे जे आपण वापरणार आहोत, पुलाव मसाला आहे, त्यानंतर धनिया पावडर आहे. मसाले टाकून झाले की एक चमच भरून अर्धे चमच अशी हळद टाकून घ्यायची आणि सगळे पदार्थ टाकून झाल्याच्यानंतर मसाले व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स झाल्यानंतर सगळे मसाले, त्यानंतर आपण जे धुतलेले तांदूळ आहेत ते घ्यायचे आणि धुतलेले तांदूळ आपण त्या मिक्स झालेल्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. आणि तांदूळ टाकल्याच्या नंतर ते तांदूळ चांगल्या प्रकारे तांदूळ मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि ते परत व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर जे आपण थोडंसं पाणी गरम केलं होतं ते गरम केलेलं पाणी यामध्ये आपण मिक्स करूया आणि पाणी मिक्स करून त्याला व्यवस्थित पाण्याला आणि तांदूळ आणि मसाला आपण चमच्याने त्यांना मिक्स करून घेऊया. असं चांगल्या प्रकारे मिक्स करून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. जसं चवीनुसार तुम्हाला लागेल तसं मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित त्यांना मिक्स करून आपण त्यावर आता व्यवस्थित गॅस पेटवून टोपण लावून शिजत घालूया. 2 ते 3 शिट्ट्या झाल्यावर बंद करूया. चला तर आपला पुलाव बनवून तयार आहे. वा वा वा, एकदम मस्त असा वास येत आहे.
चला तर मग घेऊया जेवणासाठी ताटामध्ये. यासोबतच चविष्ट अशी कोशिंबीर आपण बनवलेली आहे. तर कोशिंबीरीचाही व्हिडिओ आपण वेगळा बनवलेला आहे, तीही कशी बनवायची तुम्हाला सांगितलेली आहे. तर मस्त असं प्लेट आता आपल्याला जेवायला तयार झालं. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा.